काही शिल्लक राहते की नाही, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं.
मंदिर इकडे लोकांचं मंदिर.
प्रभू बाबा यांना गुंडप्रभू या नावाने पण ओळखलं जातं. प्रभू बाबाचा जो अवतार आहे, अवताराचे तीन प्रकार असतात, गर्भित, पतित आणि दवडणे. त्या प्रकारामध्ये प्रभू बाबाचा अवतार जो आहे तो गर्भित असून दवडणे या प्रकारामध्ये मोडतो. जसं की परमेश्वर अवतार घेत असताना परमेश्वर ज्या उदरात जन्म घेणार आहे त्या उदरात पहिला जो जीव आहे त्याचा जीव म्हणजे तो जीव तिथून हे करणं, दवडणे आणि स्वतः त्यामध्ये प्रवेश करणे, त्या प्रकारला दवडणे असं म्हटले जाते. तर प्रभू बाबाचा अवतार गर्भित असून दवडणे या प्रकारामध्ये मोडतो. त्या अनुषंगाने त्या पहिले जीव ज्या प्रकारे तिथं त्याचं जसं पुढचं जीवन आहे ते प्रभू बाबांनी जशा तसं स्वीकारलं, त्या त्या प्रकारे स्वीकारलं. जसे की प्रभू बाबाचा अवतार बऱ्यापैकी आपला असं वेडसर अशा प्रकारे वाटतं, पण तसं नाहीये. त्या प्रकारचा मागचा उद्देश असा आहे की त्या उदरात जो जीव जन्मणार होता तो त्या प्रवृत्तीचा मनोरथाचा होता, त्यामुळे बाबांना ती प्रवृत्ती किंवा ते देह स्वीकारायला लागला, तिची मनोवृत्ती अंगीकार लागली. आणि आजकाल कसं आहे की बाबा सर्वच गोष्टी चांगल्या राहून किंवा चांगल्या प्रकारे करून खूप त्रास होतो. जसे की आपण चक्रधर स्वामी बद्दल पाहिलं, चक्रधर स्वामींनी खूप चांगल्या प्रकारे लीळा वगैरे केलं, पण त्यांना पण ठिकठिकाणी प्रत्येक गोष्टीला त्रास झाला. तर त्या अनुषंगाने मला तरी असं वाटतं किंवा माझ्या मनोबुद्धीला वाटतं की बाबा एक प्रकारे वेगळं अवतार त्यांनी त्या काळात घेतला की मग त्यांना असं वाटतं की आपण वेडसर राहून पण लोकांना चांगल्या प्रकारे ज्ञान देऊ शकतो. त्या अनुषंगाने त्यांनी त्या काळामध्ये आपले दीन दलित सगळे लोकांना चांगल्या प्रकारे जी मदत पाहिजे ती केली. जसं की त्या काळात जे इतर शूद्र लोक होते त्यांना पाण्याचा प्रश्न होता, त्यांना असं ताटकळत बसायला लागत होतं ते विहिरीपाशी किंवा समोरचे ज्यावेळेस पाणी घेते बाबा त्यावेळेसच त्यांना पाणी, ज्यावेळेस आपण समोरचे बाजू त्यावेळेस पाणी मिळत होतं, असं मुळात ताटकळत बसायला लागत होतं. त्यावेळेस श्री प्रभूंनी ते लोक त्यांच्याकडे गेले प्रभू बाबाकडे की बाबा आम्हाला पाण्याचा खूप मोठा समस्या आहे बाबा, त्याच्यावर तुम्ही आम्हाला काहीतरी मदत करा. तर प्रभू बाबांनी असा हात केला, या ठिकाणी तुम्ही एक घ्या, अवघ्या 10 ते 12 फुटात त्या काळात पाणी लागलंय, आज बी ती तशीच आहे. आणि त्याच्यानंतर तिथून खूप लांब एक 100 ते 200 फूट आपण जे म्हणतो हे बोगदा, तिथं काहीच पाणी नाही, पण श्री बाबांनी जिथं बोट दाखवलं तिथं खूप पाणी आहे, आज पण आहे. त्याच्यानंतर श्री बाबांनी सावळेश्वरची लेक, तिला पण तिचा नवरा असा त्रास देत होता, दारू पण पित होता. तर बाबांनी तिला बाबाकडे असंच गेली आणि बाबांनी तिला लेक म्हणून तिचा स्वीकार केला. आज दिलेल्या चरित्रामध्ये याच्यामध्ये प्रभू बाबाच्या चरित्रामध्ये उल्लेख आहे, सावळापूरची लेक असं म्हणून आज बी उल्लेख आहे. आणि प्रभू बाबांनी एक दिवस असं भांडण तंडण झाल्यानंतर ती लेक श्री प्रभू बाबाकडे गेली आणि बाबांनी तिला चांगल्या प्रकारे जेवण वगैरे केलं आणि तिचे जे पती आहे तो पण गेला, त्यांची चांगली बोळण केली आणि पाठवलं. तेवढं बोलून मी माझं मनोगत व्यक्त करतो. दंडवत प्रणाम.